आणि <Sessy> लुंगीवर कॅन्टीन मध्ये येऊन कर्मचाऱ्यांना अक्षरशः बॉक्सिंग स्टाईलने ने मारतोय त्याला निलंबित करा बडतर्फ करा काय करायचं ते करा पण आपण हे खपवून घेणार नाही हे तरी किमान आता महाराष्ट्राच्या जनतेला कळते माननीय सभापती महोदय सन्मान्य परब साहेबांनी जो विषय या ठिकाणी मांडलेला आहे खरं म्हणजे मी देखील त्याची माहिती घेतली आणि तो व्हिडिओ मी देखील स्वतः बघितलेला आहे आणि निश्चितच अशा प्रकारचं वर्तन हे आपल्या कोणाहीपर्यंत उठणावं नाही याच्याने मंत्रिमंडळाची आणि आमदार म्हणून आपली सगळ्यांचीच प्रतिष्ठा प्रतिभा कमीत्री कमी होती तिथं माहिती अशी आली की काय आमदार कोणाचा आपल्या सोयी घेत नव्हत्या मार्गीला होता वगैरे या सगळ्या गोष्टीची तक्रार करता येते त्याच्यावर कारवाई केली पाहिजे तो एक वेगळा मुद्दा आहे त्याच्यावर मी आपल्याला विनंती करेन की आपण स्वतः लक्ष घालावं आमदारनी असत जर काही अनियमितता असेल तिथे काही घाण असेल काही समजा चुकीच्या प्रकारच्या गोष्टी वापरल्या जात असतील तर स्वतंत्रपणे तिथे कारवाई झाली पाहिजे पण अशा परिस्थितीमध्ये मारहाण करणं लोकप्रतिनिधींनी मारहाण करणं आणि त्याच्या अशा प्रकारचे व्हिडिओ येणं खरंच साहेबांचं जरी मत असलं की टावेलवर का मारलं तरी टावेलवर मारलं किंवा त्याच्यावरही मारलं तर ते चुकीचंच आहे योग्य नाही आहे आणि यातनं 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 सगळ्या आमदारांबद्दल लोकांमध्ये चांगला खुशी जाते आपण कधीतरी सत्तेचा वापरू शकतो किंवा आपण सगळे आमदार म्हणून आपलं कंडक्ट योग्य नाही अशा प्रकारचं लोकांमध्ये या संदर्भातली जाते आणि म्हणून निश्चितपणे मला असं वाटतं की अतिशय गंभीर बाब आहे आपण आणि माननीय अध्यक्ष या दोघांनी याचा कॉग्निझन्स घ्यावा आणि या संदर्भात काय पुढील कारवाई करायची ते आपण करावी